बघू शकता फायनली आता फिटिंग चालू आहे. <laughs> जाम या पहिल्याच्या याच्या या जुन्यावाल्या एक जाम वजन आहे. ते कसं इन्व्हर्टर ए सी आहे, ती जास्त वजन नसल्यामुळे आणि त्याला लावायला त्रास होता शेवटी वरती आहे ना. का फायनली टाकलेले ते चिंबोरे, पण मला चिंबोरे आवडतच नाही. ते कसं सगळं साफ करायला लागतं, कटाला येतं ते साफ करणं झालं. मस्त मसाल्यामध्ये टाकले, आता पाणी वगैरे टाकेल मम्मी, मग बनवेल. रेसिपी तुम्हाला बघायला नाही भेटणार कारण मम्मीला हल्ली जाम काम असतो म्हणून रेसिपी नाही बघायला भेटणार. जेव्हा मम्मी एकदम फुरसतमध्ये भेटेल ना तेव्हा मी तुम्हाला रेसिपी दाखवेलच. बघू शकता ढग कसे दिसतात, एकदम जसा का पाऊस पडणार आहे, पावसाला सुरू झाला जसा. मे महिना झाला आहे पण ढग बघा, बाहेरला कुठेतरी पाऊस पडला म्हणजे काल वाटतं दिल्ली वगैरे तिकडे पडलाच होता. आणि इकडे बघा ढग कसे दिसतात एकदम. घेतले थारेशला द्यायला आंबे पाच कसं आहेत मस्तपैकी. आणि मम्मीने जे बनवले होते ना ते बघा काय आंबवडी बनवलेत, पण आज फायनली संध्याकाळच्या वेळेस त्यांनी कापून घेतलेत. आणि हे दुसरं काहीतरी बनवले, त्याच्यामध्ये साबुदाणे आहेत आणि हे पण सफेद साबुदाणे. काय काय डोकं लावतील नवीन नवीन काय माहिती. तुम्ही असं कधी बनवले तर मला सांगा कमेंट करून. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता निघालो उंबाडे गावामध्ये तुषारबाईचं सासूरवाडीला, त्यांच्या कोणाचं लग्न आहे, तिथे जाऊन फक्त एक भेट देऊन यायची आहे. सोबत कोण नाही म्हणून मला चालवलं. आणि नंतर मला पण जायचं हल्दीला, बघू जयाशच्या हल्दीला टायगर गावामध्ये माझा वर्गमित्र आहे त्याच्या हल्दीला. बाईने गाडी बिडी मस्त रेडी करून ठेवले. मग अशी धुवत होतो मी आलो होतो तेव्हा, तर त्याला घेतो लगेच जाऊन येतो. एक छोटीशी भेट द्यायची म्हणून चाललंय. रेडी झाला तर जाऊ. पोचलाय आता खिडकालेश्वर महादेव मंदिर राईड अँड रायडर्सला समोरच आहे. बघू सूरज असेल तर भेटतो आणि नंबर घेतो त्याला. गेलो होतो पण नाही आला अजून. आला अकरा साडे अकरा वाजले पण काहीच नाही. जाऊन दे आता. आता डायरेक्ट थोडीशी रोडची मजा या. लग्नात गेलो होतो, मस्तपैकी नवऱ्याला भेटलो. नवरा गेले मोवा करायला. आता आम्ही गॅरेजवर आलो, तुषार भाई समोर आहे. चला आता गॅरेजवरशी काय बोलून घेऊ, मग डायरेक्ट आपण इथून घरी निघू. तर फायनली पोचलो घरी. नाही अवतार बघा कसा आला, एकदम बेकार. आता तो फ्रेश बेश होतो आणि मग तुम्हाला नंतर जाणार आहे तेव्हाच भेटतो.
The next day.
तुषारच्या सोबतून लग्नातून आलो, म्हणजे गेलो होतो त्याच्या सासरवाडीच्या लग्नाला, त्यांच्या कोण्या मित्राचा होता, तिथून आलो. आणि मम्मीने बनवले मस्त आंबवडी, दाखवतो तुम्हाला. हे बघा कच्च्या आंब्यांच्या काहीतरी ते शिजवून केलं आहे, आंबवडी बनवले, दाखवतो. आंबे तर आणले ते तुम्हाला आज ब्लॉग बघायला भेटलं असं, कारण की म मधी जो अर्धवट ब्लॉग होता त्यालाच पूर्ण करायचा प्रयत्न करतोय. दाखवतो या शॉर्टकटमध्येच पूर्ण करतो, जास्त काही हे नाही. आणि कालचे आंबे आपण आणले होते ते मस्तपैकी ज्यूस पण केले बघा, आंब्यांचा ज्यूस केले, कच्चा कच्चा आंब, कच्च्या आंब्यांचा काय बोलतात त्याला, कच्च्या आंब्याला पन्ना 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 बनवले मस्तपैकी. आणि इकडे तेच आंब्यांची मस्तपैकी काय बनवले बघा तुम्ही, सांगा तुम्ही कमेंटमध्ये काय आहे. चला आता आपण बघू. आणि थोड्याच वेळात जेवायचं आपल्याला, तोपर्यंत एडिटिंगचं काम आहे तो करून घेतो एक ब्लॉगचं, आणि मग तुम्हाला पुन्हा जेवताना भेटतो. गाईज फायनली मस्त ए सीवाले आलेत. चालू आहे आता सीडी आणायला. पहिला पप्पा टूल वगैरे देईल, वरती स्टूल ठेवलेला आहे. आणि चालू आता सीडी घेऊन येतो पहिला, आणि मग बाहेरच्या बाजूला लावतो. आणि सीडीचा जो कॉम्प्रेसरची जी मशीन काय बोलतात त्याला मला नाही माहिती, ते त्या बाहेरच्या बाजूला लावणार आहे. पहिला अविकांच्या इथं जातो, सीडी घेऊन येतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. आता इथं ए सी लावली आता. फायनली आता खाली चाललो, मागच्या साईडला मशीन लावायची दाखवतो तुम्हाला मी. मगाचपासून काय आतमध्ये शूट नाही केला की ड्रिलच्या आवाजामध्ये जास्त आवाज येत होता. फायनली गाईस वायरिंगसाठी बोर्डसाठी केला, ए सी वगैरे फिट करून झाले, दाखवतो तुम्हाला. खूप दोन तासात लागले, दोन तास पण नाही लागले, एकाच तासामध्ये, एक ते दीड तासामध्येच झाला मस्त ए सी फिट करून. आणि हे बघा खेळतात तिघ जण मस्त आहे की क्रिकेट, तिघ जणच आहेत. मगासपासून आदर्श वगैरे सुद्धा खेळत होते, पण जास्त काय नाही. आणि तिकडे आपल्याला रस्त्याचं काम चालू आहे, म्हणजे जो काम थांबवलं होता ना तो काम आता फायनल करायला घेतलंय, म्हणजे फायनल पण नाही बोलू शकत, खोदायला घेतले ड्रेनेज लाईन आणि मग रस्ता एकत्र दोन्ही करतील. पहिले ड्रेनेज लाईन टाकून घेतील, मग रस्ता करतील. तोपर्यंत आपण फिटिंग करून घेऊ. आणि तुम्हाला दाखवतो वरती की ए सी installation झालेली आहे ती. फायनली बघू शकता ए सी installation झाले आणि बोर्ड त्या कोपऱ्याला असेल आणि एक खाली बोर्ड येईल आपला मोबाईल चार्जिंगसाठी. म्हणजे मोबाईल चार्जिंगसाठी आम्ही इथून जुगाड बनवलेला, असा वायर तिथपर्यंत गेले, तो बोर्ड ठेवलेला. पण आता तो बोर्ड न ठेवता डायरेक्ट त्याच कनेक्शनमधून खाली कनेक्शन ठेवू, म्हणजे मोबाईल चार्जिंग आपल्याला बेडवरच भेटेल. म्हणजे कुड खिडकीवर पण आपण मोबाईल ठेवू शकतो चार्जिंगसाठी, तेवढं त्यासाठी ही पट्टी आणली आणि तेवढी वायर. आता तो काम करून घेऊ आणि मग तुम्हाला नंतर भेटू. काहीच पोचलो आता पिहू सांगते घरी, अजून काय आपल्याला झालं नाही ए सीचं काम. परत हार्डवेअरवर जायचं आहे क्लिप्स घ्यायला. आणि बंगाले कधी आले तू?
मरीनला फिरायला गेली ती आणि मस्त गाड्यांसोबत फोटो काढले आणि तसं का तुमच्याच गाड्या होत्या त्या? हा हो, नाव गेलत्या का ना?
हो होत्या. टाइमपास करत.
नाव गेल त्या. मस्त स्टारबक मध्ये चारशेची कॉफी पिली आणि मस्त तिथं फिरायला गेले तुम्ही. मला नाही सांगितला. हा
ओय, तू तुला बोलत तू येतस का?
मला कधी सांगितलं तुम्ही?
आत्याने आमंत्रण यायला
हा मग मग मी भेटल्यावर सांगितलं तिला.
आम्हाला आत्याने नेलता.
हा ते सांगितलं मी तिला भेटल्यावर. चला आता आता चालू आहे ॲडवर. एक कुल्फीचं काय झाले का माहिती, कुठं झाले का माहिती. चला पटापट जाऊ, आपल्याला पाहिजे ते वस्तू घेऊ आणि मग पुन्हा घरी जाऊ. बघू शकता ढग कसे दिसतात, एकदम जसा का पाऊस पडणार आहे. पावसाला सुरू झाला जसा, मे महिना झाला आहे पण ढग बघा. बाहेरला कुठेतरी पाऊस पडला म्हणजे काल वाटतं दिल्ली वगैरे तिकडे पडलाच होता. आणि इकडे बघा ढग कसे दिसतात एकदम. काहीच फायनली ए सीचा झालाय फक्त आता फक्त मेन कनेक्शनमध्ये कनेक्शन द्यायचं आहे. हे बघा असं कनेक्शन, तिथं ए सीचा कनेक्शन आणि इकडे मोबाईल लावायला ठेवले म्हणजे खाली बेडवर झोपलं तर पण टेन्शन नाही राहणार त्याच्यासाठी. आणि मस्त मग नानानी चिंबोऱ्या आणल्यात, दाखवतो तुम्हाला खारींच्या चिंबोऱ्या. आता ते कशाने हे केलं ते नाही माहिती, तर मम्मी घेते साफ करलंय बघा. नांग्या तोडल्या, पाय वगैरे मस्तपैकी गरम पाणी टाकून आणि या साफ करीन. तोपर्यंत आपला एसीचा काम करून घेऊ आणि मग लगेच आंबे घेऊन जायचं. भावीन संचे दिले मी मगाशी, पण व्हिडिओ शूट नाही केला, यासाठी गेलो पिऊचे. आणि अजून आपल्याला हरेशला सुद्धा आंबे द्यायचे आहेत, त्याला पण देऊ थोडेसे. चला अजून काय काय एसीचं बाकी आहे ते करून घेतो. का फायनली टाकलेले आहेत चिंबोरे, पण मला चिंबोरे आवडतच नाही. ते कसं सगळं साफ करायला लागतं, कटाला येतं ते साफ करणं लागलं. मस्त मसाल्यामध्ये टाकले, आता पाणी वगैरे टाकेल मम्मी, मग बनवेल. रेसिपी तुम्हाला बघायला नाही भेटणार कारण मम्मीला हल्ली जाम काम असतो म्हणून रेसिपी नाही बघायला भेटणार. जेव्हा मम्मी एकदम फुरसतमध्ये भेटेल ना तेव्हा मी तुम्हाला रेसिपी दाखवेलच. घेतले हरेशला द्यायला आंबे पाच कसं आहेत मस्तपैकी. आणि मम्मीने जे बनवलं होतं ना ते बघा काय आंबवडी बनवलेत, पण आज फायनली संध्याकाळच्या वेळेस त्यांनी कापून घेतलेत आणि हे दुसरं काहीतरी बनवले. त्याच्यामध्ये साबुदाणे आहेत आणि हे पण सफेद साबुदाणे. काय काय डोकं लावतील नवीन नवीन काय माहिती. तुम्ही असं कधी बनवले तर मला सांगा कमेंट करून. आणि आता हे कसे आंबोवड्या तयार झालेले आहेत. अजून एक दिवस लागेल सुकवायला उन्हामध्ये, कारण की का सकाळपासून सुकवतच होते. आणि मगाशी मम्मीने कापल्या जेव्हा ए सी बनव बसवायला आलेलं तेव्हा. चला आता आंबे घेऊन जातो त्याला, त्याला पण देतो. मगाशी दिले भावींचं ना मी, भावीन नाही, भावीन गेले आत्याच्या घरी. त्या दिवशी तुम्ही बघितला, पण काल का परवा दिवशी ते फिरायला गेले होते मरीन ड्राईव्हला. पोचलं घराच्या खाली त्यांच्या. बघू आता आहे की नाही, रिक्षात आहे, कारण की किती दिवस झाला तो नुसता इकडे तिकडे फिरतच होता आणि कुठे खरं सुरू सुद्धा गेला होता, पण मला जायला नाही भेटलं. माझं कामच चालू आहे सर्व गोष्टी. आणि आता दरवाजा लागलाय आहे की नाही माहीत पण नाही घरामध्ये.
हो, किती वेळ लागतो खोलायला? उघडा असेल तर मी डायरेक्ट इथंच व्हिडिओ. फायनली आंबे वगैरे दिले, आता निघालो डायरेक्ट. बघू घरी जाऊन जेवायला शिजलं का ना, कारण की दहा वाजले. मम्मी पण मग साफ वगैरे करत होती, त्यामुळे टाईम तर झालाच असेल थोडाफार. जातो पहिला. या बाजूने लावला गेट, आता या बाजूने जाईल. चला जातो, जेवतो वगैरे आणि मग चालायला जातो. आज पण जास्त काही ब्लॉग शूट नाही केला, कारण की नुसते ए सीवाल्याच्याच मागं धावपळ चालू होती. मस्त जेवण करून झालं, आता चालू आहे चालायला. आणि मस्त हितेश म्हात्रेचा ब्लॉग बघत होतो, दिव्याचा, पायल त्यांचा, निकेश दादाच्या हल्दीचा ब्लॉग वगैरे बघितला. आता चालतो टाइमपास खाली जरा, कारण की एवढे दिवस ना ब्लॉग बनवायला कंटाळा येत आणि ऊन पण एवढा कडक पडतो ना, मला प्रॉब्लेम होतात. आणि उन्हाच्या फिरू नका. माझा हात तुम्हाला दाखवला डिफरन्स हातामध्ये, या दिसतंय का हातामध्ये डिफरन्स? समोरचा हात बघा पूर्ण गाडी चालून काला झाले. आणि हा शर्ट हाफ करून मी म्हणजे घालतो ना, त्याच्यामुळे हा उन्हामुळे काला झालाय. तर कोणी आता उन्हामध्ये फिरणार असेल ना तर शर्ट एक तर फुल स्लीव जर असेल तर टी शर्ट फुल असेल तर घाला, नाही पण बिलकुल घालू नका, नाही तर माझ्यासारखं असं दोन कलर होईल, दोन्ही हाताचं झालं, इकडे कमी इकडे जास्त आहे. चला तर गाईज मस्त चालून झालं. आणि मगाशी एक जी टी मस्टँग गेली, ती ना एकदम कर्कश आवाज काढत होती. मला शूट करायला नाही भेटला, कारण की मी मोबाईल खिशामध्ये ठेवला होता. पण एवढा आवाज होता ना, एकदम लाऊड आवाज होता. तर पोलिसांनी I think लक्ष दिलं पाहिजे. लाल कलरची आहे गाडी, कोणाचे माहीत नाही, पण एक राऊंड मारून गेला इथून. जाताना कमी केला आणि तिकडे दिव्याला जाताना एकदम म्हणजे फुल स्पीडला होता आणि स्पीड ब्रेकरवर स्लो झालेला आणि पूर्ण आवाज, आणि काय आवाज होता ना बेकार एकदम, कान बहिरे होते एवढा. आपला डी जे तरी बरा असतो, त्याच्यापेक्षा बेकार आवाज होता. चला मस्त चालून झालेलं आहे, आता निघालो आहे घरी, म्हणजे घरातच खाली झालं आहे. आजचा ब्लॉग छोटासाच झाला आहे, कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.